सोलापूर लोकसभा राखीव मतदारसंघातून काँग्रेसचे उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांचा विजय हा विकास कामांच्या जोरावर झाल्याचं असा ठाम विश्वास माजी नगरसेवक तथा काँग्रेसचे बी ब्लॉकचे अध्यक्ष उदय चाकोते यांनी व्यक्त केला आहे. आमदार प्रणिती शिंदे यांच्या विजयानंतर चाकोते प्रतिक्रिया देताना बोलत होते. या निवडणुकीच्या काळात काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे व ज्येष्ठ नेत्या उज्ज्वला शिंदे यांना लोकसभा निवडणुकीत पाडला, आता आमदार प्रणिती शिंदे यांनाही पाडणारच अशा प्रकारची व्हिडिओ क्लिप समाज माध्यमात व्हायरल झाली होती. परंतु या प्रकारात छेद देऊन आमदार प्रणिती शिंदे यांनी खासदारकीची विजयश्री खेचून आणली. यावरून एक नारी सबसे भारी असं चित्र दिसून आलं. आमदार प्रणिती शिंदे यांनी विकासाभिमुख राजकारण करत हॅट्रिक साधली होती. शिंदे या पायाला भिंगरी लावल्याप्रमाणे खासदारकीचा प्रचार कार्यात गुंतल्या होत्या. रात्रंदिवस गावोगावी व शहरातील प्रत्येक प्रभाग प्रचार करून पिंजून काढला. आमदार प्रणिती शिंदे यांनी लोकांच्या नागरी समस्या सोडवण्यावर भर दिला, त्यामधून विकास साधला. त्यांची जिद्द आणि केलेला संघर्ष यामुळे त्यांच्या गळ्यात खासदारकीची माळ पडली, अशी प्रतिक्रिया माजी नगरसेवक उदय चाकोते यांनी दिली आहे.
एक क्लिप व्हायरल झालं होतं की साहेब, नंतर उज्ज्वलाताई आणि आता ताई, असं तिघांना आम्ही पाडू, लईंनी पाडू. पण आज तुम्ही बघितलं ताईचं करिश्मा कसं आहे, त्यांचं काम कसं आहे, त्यांचं धैर्य कसं आहे. एक महिला सबसे भारी. 5 आमदार असतानासुद्धा, एक माजी पालकमंत्री असतानासुद्धा ताईचं धमकासमोर हे कोण टिकू शकले नाही. आणि त्या ताई ज्याप्रमाणे पळाले आणि सगळ्या लोकांना जाऊन भेटले, सकाळी 7 वाजता जे घरातून पडणार, संध्याकाळी रात्री 10पर्यंत त्यांनी कमीत कमी दिवसातनं 20 ते 25 गाव गाव करत होते, जे एका सर्वसामान्य माणसा पण जमत नाही. कारण काय, त्याला धैर्य लागतं आहे, कामा इच्छाशक्ती लागते, इच्छाशक्ती ताईमध्ये आहे. त्या इच्छाशक्तीमुळं ताईला ते पॉवर आहे. आणि एक महिलाची ताकद, नारी शक्ती कसं आहे ते आपण सगळ्या लोकांना माहीत आहे. हे ताईचं हे बघून सगळ्या लोकांना वाटलं की एक महिला एवढी पळते तर काम किती करेल, लोकांची किती समस्या करेल, सुटेल, हे सगळ्या लोकांचं मनात होतं. आणि त्याचप्रमाणे जे ताईचं मध्ये काम आहे, 3 टर्माचं काम आहे, ते कामामध्ये ताईने स्वतः घरी जाऊन कुठल्याही लोकांना डायरेक्ट मला येऊन भेटा, कोण मध्यस्थी नको, काय नको, आणि जाऊन ताई जाऊन स्वतः भेटते. हे कामाचं धमक बघून लोकांनी त्याचं सगळं हे बघून आज ठिकाणी आज पूर्ण सोलापूर जिल्ह्यामध्ये त्यांचं नाव चर्चा आहे. आणि एक महिला सबसे भारी कसं भारी पडली हे त्यांनी दाखवून दाखवलं.
काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे यांच्याप्रमाणेच आमदार प्रणिती शिंदे पुरोगामी व सामाजिक न्यायाचा विचार जोपासलाय. त्यांनी तनमन धनानं काम करताना भरपूर विकास निधी खेचून आणला. लोकांची गरज ओळखून आमदार प्रणिती शिंदे यांनी रस्ते, वीज, पाणी, शौचालय, समाज मंदिर आदी नागरी सुविधा उपलब्ध करून दिल्या आणि आपल्या मतदारसंघाचा स्मार्ट विकास साधला. त्यांचे पिताश्री व मातोश्री यांच्या पराभवाची जाण ठेवून नागरिकांनी आमदार प्रणिती शिंदे यांना निवडून देऊन त्यांच्या विकास कामावर शिक्कामोर्तब केला आणि मातोश्री व पिताश्रींच्या मागे झालेल्या पराभवाचा वचपा काढला. याला एकच कारण म्हणजे शिंदे यांच्या विकासाभिमुख विचार होय. आपल्या विकास कामाच्या जोरावरच आमदार प्रणिती शिंदे यांची विजयश्री घौडदौड सुरू असून आगामी काळात सोलापूरच्या सर्वांगीण विकासाकरता त्या कार्यरत राहतील अशा अपेक्षा व्यक्त करीत माजी नगरसेवक उदय चाकोते यांनी त्यांच्या भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्यात.
कारण तुम्ही बघितलं मागच्या 10 वर्षामध्ये हे जे आपले 2 खासदारने फक्त एसीमध्ये बसून विमानामध्ये जाऊन दिल्ली चक्कर बनवले आणि कुठल्याही सोलापूरचं काम केले नाही आणि सोलापूर 20 वर्ष मागं पडलं. आज तुम्हाला माहीत आहे सोलापूरचं पाण्याचं संकट किती मोठ्या प्रमाणावर आहे. ह्या लोकांनी 5 वर्ष 5 आमदार असताना सुद्धा, एक खासदार असताना सुद्धा कुठलेही कामं केले नाहीत आणि ह्याच्यामुळंच लोकांना किती हैराण होत आहे तुम्हाला माहीत आहे. 8 दिवसाआड पाणी आहे. ह्या ताईने लोकांना समजून दाखवून दिलं की बाबा काय चाललंय काय नाही आणि लोकांना तर कळालं की 100% हे ताई काम करेल आणि कसं बाबा काम करेल ते तर चॅलेंज दिली आहे, मी तुम्हाला एका वर्षामध्ये ह्या पाण्याच्या संकटामधून बाहेर काढेल. म्हणून लोकांनी ताईला सपोर्ट करून ह्या ठिकाणी लोकांनी एवढ्या मोठ्या भरघोस मतांनी एवढ्या मोठ्या 5 आमदार BJP असताना सुद्धा आणि मागचा खासदार BJP असताना सुद्धा आणि एका बाहेरच्या माणसांना इथं बोलवून त्यांनी बी म्हणणार चालून आमदार असून इथं येऊन काम करायचं तरी त्यांनी इच्छा व्यक्त केलं, पण लोकांना त्याचं काम आवडलं नाही आणि म्हणून लोकांनी वाटलं नाही आपलं काम फक्त आपलं ते करू शकते म्हणून निवडून देऊन दिले. त्यांनी वडिलांचं जे शिकवण होतं की आपण लोकांचं काम करायचं आहे आणि लोकांचं कामासाठी आपण इथं जन्म घेतला आहे म्हणून त्या ह्याच्या धैर्य घेऊन ते काम पुढे निघाले आणि वडिलांना जे त्यांनी पाडवलं वचका होतं ते ह्याप्रमाणे त्यांनी काढले.
सर्वधर्म समभावाचा व राष्ट्रीय एकात्मतेचा विचार जोपासणाऱ्या आमदार प्रणिती शिंदे यांच्या विजयामुळे शिंदे परिवाराला पराभूत करण्याच्या विरोधकांच्या वल्गना अपयशी ठरल्याचं दिसून आलंय. हाती सत्ता असताना विकास करण्याऐवजी फक्त राजकारणच करणाऱ्या विरोधकांनी राजकीय खेळी तोंडघशी पडल्याचं स्पष्ट झालंय.
सोलापूर लोकसभा राखीव मतदारसंघातून काँग्रेसच्या विकासरत्न हॅट्रिक करणाऱ्या आमदार प्रणितीताई शिंदे यांनी घवघवीत यश संपादन केल्याबद्दल त्यांचे हार्दिक अभिनंदन आणि त्यांच्या खासदारकीच्या भावी कारकिर्दीस हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री उदयशंकर चाकोते, माजी नगरसेवक, काँग्रेसचे बी ब्लॉक अध्यक्ष, सोलापूर.